ओबीसी उपोषणकर्ते laxmanhake बोलतायत, थेट ऐकूया.
कुणाचा प्रश्न आहे हा?
manojjarange patil.
हा, त्यांना मुळात ह्या ओबीसी मंडल आयोग तो कधी इम्प्लिमेंट झाला, पहिल्यांदा किती जाती होत्या, त्यानंतर exclusion inclusion state backward commission आहे ना, कुणी घातल्या, कशा घातल्या, अचानक नोंदी आल्या, हे काही बोलतात. महाराष्ट्रामध्ये कॉन्स्टिट्युशनल ज्याला घटनात्मक अधिकार आहे, अशा घटनात्मक अधिकार असलेल्या स्टेट बॅकवर्ड कमिशननी वेळोवेळी त्याचा अभ्यास केला, ते अधिकार आहेत त्या आयोगाला, आणि त्या आयोगाच्या माध्यमातून या जाती जर ऍड होत असतील की जो आयोग हा आमच्या मंडल आयोग किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या 1994 पासून ओबीसी संदर्भात जे काही अधिकार मिळाले ओबीसींना, ते आयोग आहे, त्या आयोगाचा घटनात्मक दर्जा आहे. आणि कुणी घातल्या, कशा घातल्या, ऍड झाल्या, हे बोलणं म्हणजे पारावरच्या कट्ट्यावर बसून गप्पा मारण्यासारखा प्रकार आहे.
माळी समाजाला पोटजात आहे माळी समाजामध्ये, मग मराठ्यांची पोटजात ही कुणबी का होऊ शकत?
मराठा रिझर्वेशन मध्ये असायला पाहिजे ना, कुणबी रिझर्वेशन मध्ये आहे म्हणून मराठा समाज रिझर्वेशन मध्ये घ्या म्हणण्यापेक्षा माळी समाज आहे ना त्यामध्ये, मग माळ्यांच्या पोटजाती येणारच ना. तुम्ही उलटे एक्झर्शन कसं करता?
लोहार कुणबींचा ओबीसीत का समावेश केला नाही असं त्यांचा सवाल.
कुणी सांगितलं लोहार ओबीसी मध्ये नाही? घिसाडी लोहार, गाडे लोहार, लोहार आहेत ना.
ते एनटीत गेले ना.
एनटी म्हणजे ओबीसी अंतर्गत आहे ना साहेब. महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र यासाठी म्हटलं गेलं की महाराष्ट्रामध्ये 27%, 29% ओबीसी रिझर्वेशन मध्ये 19% टक्क्यामध्ये 12 बलुता वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. आणि विजय एनटी अ ब क ड मध्ये हे बायफर्केशन आहे की ज्याच्या त्याच्या एकमेकाच्या हक्क आणि अधिकारावरती अतिक्रमण होऊ नये म्हणून. बघा, मी माझ्या महाराष्ट्राला एक जबाबदारीने सांगू इच्छितोय की विजय एनटी आणि ओबीसीचं आरक्षण हे एकच आहे. कुणीही विजय एनटी वेगळा आहे, धनगराचं आरक्षण वेगळं आहे. आम्ही कुठं त्यांच्यातलं मागतोय, आम्ही कुठं त्यांना हात लावतोय? मग धनगराचे नेते कशासाठी येत आहेत? धनगर समाजाच्या बांधवांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की आपण टोटल ओबीसी पैकी, मला ह्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत म्हणून मी आपण वगैरे असं बोलतोय. तर धनगर समाज हा 3.5% रिझर्वेशन NTC मधलं घेतो. NTC म्हणजे ते जे ओबीसीच्या 27% रिझर्वेशन पैकी आहे. आणि मग धनगर समाज जर 3.5% रिझर्वेशन घेत असेल, आमच्या समाजामधल्या अनेक लोकांनी म्हणजे शिवाजीराव बापू शेंडगे असतील, अण्णासाहेब डांगे असतील, मल्हारी माहुलकर असतील, अनंतकुमार पाटील असतील आणि बाकीचे मग तत्कालीन प्रतापराव ढाकणे असतील, दिबा पाटील असतील, त्यावेळची जाणती मंडळी होती, त्यांच्या मनामध्ये संवेदनशीलता होती, त्यांना समाजमान समाज भान होतं, त्यांना प्रत्येक प्रवर्गाला प्रत्येक घटकाला या आपल्या सामाजिक न्यायाच्या सामाजिक न्यायाच्या या रिझर्वेशन मध्ये घ्यायचं होतं. सगळ्यांनी मिळून शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्री होते, त्यावेळी मंत्रालयामध्ये बैठका व्हायच्या आणि त्यामधून ही पॉलिसी एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला एक न्याय द्यायचा म्हणून या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे धनगर समाजाच्या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा कळकळीची विनंती आहे. आम्ही धनगर समाजाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेबांच्या किंवा ओबीसीच्या या मुवमेंटमध्ये झोकून उतरलेले आहोत. कारण मग प्रकाशअण्णा शेडगे असतील की महादेव जानकरजी असतील की गोपीचंद पडळकर असतील किंवा मी स्वतः असेल, मी माझं वैयक्तिक बोलणं योग्य होणार नाही, पण आम्ही सगळेजण का उतरलेलो आहोत? कारण माझ्या या महाराष्ट्रामधल्या 18 पगड जातीच्या 50% जास्त लोकसंख्या असणाऱ्या छोट्या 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 घटकांना, काही भागामध्ये बंजारा, काही भागामध्ये वंजारी, काही भागामध्ये लिंगायत, काही भागामध्ये कुणबी, अशी पॉकेट्स आहेत जरूर. काही मेजर जाती आहेत, काही मायक्रो जाती आहेत. पण या मायक्रो जाती किंवा मेजर जाती आम्ही सगळेजण 27% इन्क्लूड आहोत. मग आमच्या या टोटल रिझर्वेशनचं संरक्षण कुणी करायचं? मग आम्ही शांत बसायचं. तो म्हणतो, jarangepatil म्हणतात की यांनी या नेत्यानं एसटीची लढाई लढली असती तर आजपर्यंत एसटी मिळाली असती. एसटीची लढाई हा वेगळा भाग आहे, पण आमच्या ताटामधलं जे आता 3.5% रिझर्वेशन आहे, आता आमची मुलं कुठेतरी शिक्षक होत आहेत, कुठेतरी नोकऱ्यामध्ये जायला लागलेले आहेत, त्या लोकांचे कॉल येत आहेत रात्रंदिवस. जी मुलं आता अभ्यास करतायत, ज्या मुलांना ऍडमिशन एंट्री पॉईंटला ज्या सर्टिफिकेट हवेत, त्यांनी आता आमचं हे 3.5% रिझर्वेशन सोडून द्यावं का? आणि आम्ही एसटी म्हणजे आम्हाला गाजर दाखवायचं पुढचं, आमच्यामध्ये दरार निर्माण करायची, भुजबळांच्या मागे लागू नका, भुजबळांच्या सांगण्यावरून हा काम करतोय, धनगर समाजाचा माझा विरोध नाही, असलं काहीतरी इलॉजिकल अतार्किक बोलून आमच्या लोकांचा बुद्धिभेद करायचा प्रयत्न जरांगेंनी करू नये. कारण पहिली आरक्षण पॉलिसी त्यांनी सांगितली.
तुम्हाला आम्ही भाऊ मानलं, मात्र तुम्हीच आमच्या ताटामध्ये विष कालवलं असं jarangepatil म्हणतात.
भाऊ मानलं म्हणजे हे बघा, रिझर्वेशन पॉलिसी आपल्या संविधानामध्ये समतेचं तत्व, फक्त संविधानामध्ये समतेचं तत्व नाही, या सगळ्या तुम्हाला मीडिया समोर जे संविधानाचा चौथा स्तंभ आहे, या देशामधल्या ज्या काही अनाबंदीवरती कंट्रोल कोण निर्माण करत असेल तर तो ज्या पद्धतीनं मीडिया आणि न्यायव्यवस्था, पण मीडियाचा रोल हा आत्ताच्या परिस्थितीला, आत्ताच्या सिच्युएशन मध्ये मीडिया हा एकदम व्यवस्थित रोल निभावतोय. न्यायव्यवस्थेपेक्षा सुद्धा, न्यायव्यवस्थेवर बोलण्याएवढा मी अजिबात मोठा नाही, न्यायव्यवस्थेचा कुठेही मला उपमर्द करायचा नाही, पण न्यायव्यवस्था भारताची ही लेंदी प्रोसेस असल्यामुळे मला या गोष्टी बोलाव्या लागतात. पण मीडिया समोर मला एकच सांगायचंय, काय प्रश्न होता?
मुस्लिम समाजाच्याही सरकारी नोंदी आहेत, त्यांनाही ओबीसीतून आरक्षण द्या असं त्यांची मागणी आहे.
हे बघा, मुस्लिम समाज, हे बघा, हिंदू धर्म हा सामाजिक उतरंडीमध्ये विभागला गेलेला आहे, पण मुस्लिम समाज हा धर्म म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या ज्या जाती आहेत सेम आडनावाची लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या जाती नसल्यामुळं, त्यांचा धर्म असल्यामुळं त्यांच्यातल्या जे काय कारू नारू, कारू म्हणजे व्यवसाय आहे, पण त्यांना मुस्लिमामध्ये सामाजिक स्तर नाही, म्हणून मग तिथल्या लोकलच्या ऑफिसर्सना परवानगी दिली आहे आपल्या कायद्यामध्ये, संविधानामध्ये, की तुम्ही लोकलला जा, त्याचा व्यवसाय बघा, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही तिथंच त्यांना त्यांचं सर्टिफिकेट इश्यू करा.
शब्बीर अन्सारी आहेत ना?
तो शब्बीर अन्सारीनी, हे बघा, शब्बीर अन्सारी नावाचे नेते, हो, त्या नेत्यांनी माझ्या माहितीप्रमाणे गव्हर्नमेंटकडून चळवळीमध्ये अभ्यास करून माझ्या माहितीप्रमाणे कमी जास्त असू शकतं, जवळजवळ 100 GR मुस्लिमांच्या बाबतीमध्ये त्यांनी करून घेतलेले आहेत.
जालन्याचेच आहेत.
तिथल्या कायद्याला, तिथल्या त्या त्या गव्हर्नमेंटला कन्व्हिन्स केलेलं आहे. शब्बीर अन्सारींचं काम ओबीसीच्या या हक्क आणि अधिकाराच्या ओबीसीच्या मुवमेंटमध्ये फार खूप मोठं आहे आणि त्यांचं वर्क आहे. ते शब्बीर अन्सारी साहेब याच्यावरती अतिशय सफाईदारपणे उत्तर देऊ शकतात.
वाशिममध्ये उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका, नाहीतर विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्यावर गुलाल रुशेल असा थेट इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला.
हा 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 पॉलिटिकल विषय झाला. पॉलिटिकल जी गोष्ट कधी मिळणारच नाही. मी लायकी लायकी वगैरे मी कायम का म्हणतो तुमची लायकी नाही, जी गोष्ट आडातच नाही ती पोहऱ्यात येणार कुठून? आणि मगाशी मी तुम्हाला बोलत होतो, तो मुद्दा सुटला माझा, की न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा समतेचं तत्व आहे, घटनेमध्ये समतेचं तत्व आहे. मला म्हणायचं आहे काय की बघा, एखादी रिझर्वेशन पॉलिसी ठरवत असताना अगदी पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये मी तुम्हाला सांगेन की समाजात पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये मी सांगेन, रिझर्वेशन कुणाला दिलं जातं, रिझर्वेशन का दिलं जातं, रिझर्वेशनचा काय विषय आहे, तर समाज व्यवहारातील जात, समाजात वावरत असतानाची जात, कागदोपत्री असणारी जात आणि ऐतिहासिक संदर्भ लिटरेचरमध्ये असलेली जात आणि आत्ताचं त्यांचं स्टेटस असलेली जात, या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्याशिवाय कुणाला सर्टिफिकेट इश्यू करता येत नाही. मग याच प्लॅटफॉर्मवरती मराठा समाजाने अनेक वेळा या महाराष्ट्रामध्ये अनेक आयोगासमोर, मग बाळ सराफ आयोग असेल, खत्री आयोग असेल, किंवा हे जे आयोग आहे या आयोगासमोर वारंवार मागण्या केल्या आणि वारंवार या स्टेट बॅकवर्ड कमिशन जो घटनात्मक अधिकार असलेला आयोग आहे, या आयोगाच्या त्या पॅरामीटर्समध्ये, संविधानाच्या तरतुदीमध्ये मराठा समाज हा सामाजिक मागासलेपण सिद्ध करू शकलेला नाही. बरं, राणे कमिटीच्या माध्यमातून ते त्यांनी करायचा प्रयत्न केला, तो सुप्रीम कोर्टाने रद्द केला आणि ते 650 पानाचं जजमेंट आहे, केस लॉ आहे, त्याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही.
त्याच्यावरती कुठलाही मंत्री, मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. एखाद्याने मोर्चा काढला, एखाद्याने आंदोलन केलं, एखाद्याने झुंडशाहीच्या जोरावर ही व्यवस्था वेठीस धरावी आणि रिझर्वेशन मागावं. रिझर्वेशन नाही दिलं तर मग तुम्हाला 288 लढतोय, विरोध नाही, काय चाललंय हे? असं असू शकतं? कोणतरी माणूस उठतो आणि ती व्यवस्था वेठीस धरतो. हे कायद्याचं राज्य आहे. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं राज्य आहे, ज्याच्यात समतेचं तत्व आहे, ज्याच्यात बंधुतेचं तत्व आहे, ज्याच्यात फ्री अँड फेअर पॉलिसी आहे, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य आहे. कोणतरी माणूस आणि तुम्ही त्याला एंटरटेनमेंट करता. मला खेद व्यक्त करावा असं वाटतो या शासनाचा, शासनामधल्या मंत्रिमंडळाचा, मुख्यमंत्र्यांचा. तुमच्या लॉयर, तुमच्या कायदेशीर सल्लागार, काय सॉलिसिटर जनरल वगैरे काय असतात, त्यांच्याकडून किमान सल्ला तरी घ्यायचा. फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून जेवढं दूर पळाल तेवढे तुम्ही अडचणीत सापडाल. तुम्ही समजावून सांगा. मराठा समाजातल्या तरुण बांधवांना माझी विनंती आहे की रिझर्वेशन आपली उन्नती करण्यासाठी, आपलं चांगलं जीवन जगण्यासाठी रिझर्वेशन हा एकमेव उपाय नाही. अनेक उपाय आहेत ना. गव्हर्नमेंट आपण निवडले ना, त्यासाठी तुम्ही वेळोवेळी तुमच्या पॉलिसी जाहीर करू शकता ना. वसंतदादा पाटील ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी मराठा समाजातल्या तरुणांच्या या बेरोजगार कसाही प्रश्न होता. ही माणसं किती आभाळा एवढी होती. वसंतदादा पाटलांच्या कालावधीमध्ये शिक्षण संस्था आणि कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये खूप प्रचंड प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये बढावा तिथून पुढे सुरू झाला. तर त्यावेळीचा त्यांचा उद्देश असा होता की हा जो तरुण आहे, हा जो बेरोजगार आहे, ह्याला आपल्याला ऑर्गनायझ करायचं, त्यांना कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये आणायचं आणि त्यांची उन्नती साधायची. सहकार हा रिझर्वेशन व्यतिरिक्त, रिझर्वेशनला पॅरलल कोणीतरी म्हणाला होता, मी त्याचं नाव घेऊन मी त्या